अलीकडेच मूर्तिजापूर आत पाचशे दोनशे आणि पन्नास रुपयांच्या नकली नोटांचा चलनात मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्याची बाब समोर आली आहे शहरात नकली नोटांचा काळा बाजार सुरू झाला आहे घडल्याची माहिती आहे अशाच ओ व्ही सी बावन्न साठ त्रेपन्न या क्रमांकाची शंभर रुपयाची व चार सी बी त्र्याऐंशी पन्नास अकरा या क्रमांकाची पन्नास रुपयाची नोट येथील अपर्णा मेडिकलचे संचालक डॉक्टर जगदीश कडू यांच्याकडे आढळून आली तर दुसरी पाचशे रुपयाची नोट किराणा व्यवसायी गौरव मोरे यांना प्राप्त झाली हुबेहूब खऱ्या नोटेसारखी दिसणारी आणि त्यावर नोटेचा नंबर व भारतीय रिझर्व्ह बँक असे अंकित केलेल्या या सर्व नोटा आहेत या नोटा महिलांकडून चणला चलनात आणल्या जात असल्याचे संबंधितांचे म्हणणे असून तसे सी सी टी व्ही चित्रीकरण समोर आले आहे सदर महिला या चेहऱ्यावर रुमाल अथवा स्कार्फ बांधून दुकानात गर्दी बघून या नकली नोटा चालवत आहेत असे प्रकार यापूर्वी सुद्धा घडल्याने यामागे नकली नोटा चलनात आणणारे मोठे रॅकेट असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे अशा नकली नोटा चलनात आल्याने खळबळ उडाली आहे सदर नोटा रंग रूपाने अगदी खऱ्या नोटासारख्या दिसून येतात नोट मूळ नोटेपेक्षा किंचित आकाराने मोठी असून असली पाचशे शंभर दोनशे व पन्नास रुपयांच्या नोटेवरच्या सर्वच बाबी या नकली नोटांवर अंकित केलेल्या आहेत त्यामुळे ही नोट बघितली तर ती चक्क खरी असल्याची खात्री होते जेव्हा हातात घेऊन बारकाईने निरीक्षण केले असता नोटेचा कागद दर्जाही नसून पारदर्शक भागातील महात्मा गांधींचे चित्र गायब आहे त्याचबरोबर नोटेमध्ये भारत इंडिया लिहिलेली चमकदार तार सुद्धा दिसून येत नाही या नकली नोटा खऱ्या नोटात एकत्र करून सफाईदारपणे किंवा गर्दीच्या वेळी चलनात आणल्या जात असल्याने नागरिकात व व्यापाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे नागरिकांनी उपरोक्त नोटा घेताना त्या नोटेचा कागद व नोटेवर असलेल्या पारदर्शक भागातील गांधीजींचे छायाचित्र बघून घेतलेल्या खरे आणि खोट्या नोटेतील फरक लक्षात येईल लोकनायक न्यूज करिता सुमित सोनोने मूर्तिजापूर जिल्हा अकोला न, न, नमस्कार माझे अपर्णा मेडिकल उपजिल्हा रुग्णालय रुग्णालय मूर्तिजापूर इथे आहे तिथे नेमका गर्दीचा फायदा घेऊन किंवा आपल्या इथे येणारे लोक हे मजबूर असतात किंवा धावपळीत असतात किंवा अर्जंट असतात त्या त्यानिमित्ताने एवढ्या बारकाईने आपण त्या नोटा बघत नाही जेणेकरून आपलं त्यांना सहकार्य व्हावं या उद्देशाने पण मात्र या एका महिन्यामध्ये मला नेमक्या तीन दोन पन्नासच्या व एक काल आणि आज मिळून एक शंभरची अशा तीन नोटा मला आल्या जी मी मागील पन्नासची फाडून फेकून दिली कुणाला दिली नाही आजच्या मात्र ह्या मी तुम्हाला दोन्ही दाखवल्या तर हा प्रकार नेमका बरेच दिवसापासून मूर्तीवरमध्ये चालू असावा याचा छडा लागलाच पाहिजे कारण म्हातारे लोक लहान मुलं यांना बघूनच ही फसवणूक किंवा गर्दीचा फायदा घेऊनच ही फसवणूक केल्या जाते आपण आपल्या सी सी टी व्हीमध्ये असेल किंवा काही याचा तपास लावला का पाहिला का पन्नासची किंवा शंभरची कोणी दिले पाहले आणि पाहण्याचा प्रयत्न करतो आहे पण नेमकी ही शंभरची कोणी दिल्या गेली हा छडा आणखी फुटेजमधून नाही मिळाला पण यापूर्वीची जी पन्नासची नोट होती ती मात्र एक लेडीज सकाळी सकाळी नऊच्या दरम्यान लहान मुलांचे डायपर मागायला आली आणि तिथे नोट घेऊन निघून चालली गेली मी तिच्यावर विश्वास ठेवला हो पण काही कालाने मला कालांतराने मला लक्षात आलं की ही नोट डुप्लिकेट आहे लोकनायक न्यूज